घुग्घूस नगर परिषदेत ग्रामपंचायत कार्यकाळात कार्यरत कर्मचाऱ्यांना नगर परिषदेत समाविष्ट करण्याच्या प्रक्रियेत प्रचंड भ्रष्टाचार झाला असून सदर समावेशन प्रक्रियेवर तातडीने स्थगिती आणून सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी आणि कामगार नेते सय्यद अनवर यांनी जिल्हाधिकारी विनय गौडा यांना केली आहे. जवळपास सत्तावीस वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीच्या संघर्षाला यश मिळून घुग्घूस ग्रामपंचायतीचे रूपांतर एकतीस बारा दोन हजार वीस रोजी नगर परिषदेत झाले. शासन नगर विकास विभागाने दहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी घुग्घूस नगर परिषदेच्या आकृतीबंधास मान्यता दिली. त्यानुसार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी समावेशन आदेश पारित करण्यात आला. यामध्ये घुग्घूस शहरातील स्थानिक युवकांवर प्रचंड अन्याय झाला आहे. नगर परिषदेच्या प्रथम उद्घोषणानंतर म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी व अंतिम उद्घोषणापूर्वी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पूर्वी नियुक्ती मिळाल्याच्या कारणावरून सतीश सागर मुरार नालीसफाई कर्मचारी आणि अमोल विठ्ठल जुनारकर शिपाई या घुग्घूस निवासी युवकांवर अपात्रतेची कारवाई केली आहे. सदर युवकांना ग्रामपंचायत नमुना चोवीसच्या आकृतीबंधावर घेण्यासाठी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार वीस रोजी ठराव घेण्यात आला व यांना एक सप्टेंबर दोन हजार वीस रोजी नियुक्ती देण्यात आली. मात्र बाहेरून राजकीय वशिलयाच्या भरवशावर ग्रामपंचायतीत आलेला दिनेश अनिल बावणे यांचा ठराव एकोणतीस जून दोन हजार वीसचा असताना या ठरावात स्पष्टरित्या बावणे यांची नियुक्ती सप्टेंबर महिन्यात करण्यात येईल असे स्पष्ट लिखित असताना बावणे यांची नियुक्ती ऑगस्ट महिन्यात करून त्यांची नोकरी वाचवण्यात आली. मात्र स्थानिक युवकांचा ठराव बावणे यांच्या एक महिन्यापूर्वीचा असताना त्यांना अपात्र का करण्यात आले? सदर समावेशनात वरिष्ठतेनुसार ही नियुक्ती झाली नसून काही वरिष्ठ कर्मचाऱ्यांना अतिरिक्त यादीत टाकल्याने त्यांचाही आक्षेप आहे. या सदर प्रकरणाकडे तातडीने लक्ष देऊन समावेशनावर स्थगिती आणावी आणि दोषींवर कारवाईची मागणी काँग्रेस नेत्यांनी केली असून सदर अन्यायग्रस्त युवकांना न्याय न मिळाल्यास नगर परिषदेच्या भ्रष्टाचाराविरोधात काँग्रेस पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही काँग्रेस नेत्यांनी दिला आहे.
अनेक वर्षों से घुग्घूस ग्राम पंचायत से जो कर्मचारी काम कर रहे हैं, अभी नगर परिषद में लिया गया है। इस नगर परिषद में जो लिया गया है, इसमें बहुत ही ज़्यादा बड़ा भ्रष्ट हुआ है। कारण ऐसा है कि जो पहले से काम कर रहे, जो ठहरा हुआ, उनको जो लोकल स्थानिक मेरे घुग्घूस के जो युवा मित्र है, जो यहाँ पर काम करते हैं, उनको अभी नगर परिषद में समावेश नहीं किया गया है। और जो बाहर के लोग हैं उनको घुग्घूस घुग्घूस के अंदर में नगर परिषद के अंदर में समावेश किया गया है। इसके अंदर में बहुत बड़ा भ्रष्ट हुआ। आज हम कलेक्टर साहब को मिलकर निवेदन दिया गया और इस जो समावेशन आई उस समावेशन को किसी हालत से रुकना चाहिए और इसकी सविस्तर जांच होना चाहिए, नहीं तो अन्यथा कांग्रेस तरफ से तीन आंदोलन हो जाएगा।
युवकांना रोजगार मिळत नाही ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि अशात आमच्या ज्या मुलांना नगर परिषदेत नोकरी मिळायला पाहिजे होती त्यांना केवळ भ्रष्टाचारामुळे आपली नोकरी गमवावी लागलेली आहे. हा भ्रष्टाचार घुग्घूसच्या नगर परिषदेत झालेला आहे, याचं घुग्घूस शहर काँग्रेस जाहीर निषेध करते. घुग्घूस ग्रामपंचायतींचं रूपांतर हा नगर परिषदेत झाला आहे आणि यानंतर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना नगर परिषदेमध्ये समावेशन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आमच्या घुग्घूस शहरातला सतीश मुरार आणि अमोल जुनारकर या युवकांना अपात्र करण्यात आलेला आहे. आणि अपात्रतेचं कारण असं दिलं आहे की यांची नियुक्ती ही नगर परिषदेच्या प्रथम उद्घोषणेनंतर आणि अंतिम उद्घोषणेच्या पूर्वी झाली. मात्र या ठिकाणी वास्तविकता खूप वेगळी आहे. सतीश मुरार आणि अमोल जुनारकर यांना ग्रामपंचायतीत परमनंट घेण्यासाठी जो ठराव घेण्यात आला होता तो अठ्ठावीस पाच दोन हजार वीसचा ठराव होता आणि दिनेश बावणे यांचा ठराव हा सहाव्या महिन्याचा होता. मात्र दिनेश बावणे याला आठव्या महिन्यात नोकरी देण्यात आलेली आहे. दिनेश बावणेच्या ठरावात स्पष्ट लिहिलेलं आहे की त्याला सप्टेंबरमध्ये नोकरी देण्यात येईल, मग त्याला ऑगस्ट महिन्यात कसं घेण्यात आलं? आणि ज्या मुलांचं ठराव हा पाचव्या महिन्यात होता त्यांना नवव्या महिन्यात नियुक्ती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि आम्हाला सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या भरतीसाठी या नगर परिषदच्या कर्मचाऱ्याकडून खूप मोठी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. सदर रक्कम एका लिपिकाने जमा केलेली आहे. आम्ही या विषयावर आंदोलन करणार आहोत आणि त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेले आहे आम्ही त्यांचा भंडाफोड करू. या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार हा घुग्घूसच्या जनतेला माझं आव्हान आहे की आपल्या मुलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आता आपण सर्वांनी एकवटलेलं पाहिजे. काँग्रेस आता आमच्या युवकांसाठी, भूमिपुत्रासाठी मैदानात आहे आणि काँग्रेस कधीही माघार घेणार नाही.